शरण बुद्धासई, शरण धम्मासई, शरण संघासई, तू भीम राजा, तू भीम राजा, तू भीम राजा. आपण त्रिशरण पंचशील सामुदायिक विद्या घेतलेला आहे. आपल्याला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण गेल्या 3 दिवसापूर्वी गेलेलं आहे, 7 तारखेला. आता एवढंसं सुंदरसं विहार हे आपल्याला कोणामुळे मिळालं? बाबासाहेबांमुळे मिळालं. एक गोष्ट बाबासाहेबांची सांगतो, मलाही पुढच्या कार्यक्रमात जायचं आहे आणि आकांचा सत्कार करून आपण किर्दान करून घेणार आहे. ज्यावेळेस बाबासाहेबांचे वडील रामजी सुभेदार हे देहस्थान करायचे, जिथं मिलिटरीचा कॅम्प असायचा तिथं त्यांचं वास्तव्य राहायचं. एक दिवशी बाबासाहेबांचे वडील म्हसूर बेळगावकडे त्यांचा कॅम्प लागलेला होता आणि मुलांना पत्र पाठवलं की दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही जवळ आहात तर माझ्याकडे या, इथं सुट्ट्या घालावं. बापाचं पत्र गेलं आणि मुलांनी तयारी केली. मुलांनी पत्र पाठवलं की येतो हाय. ते पत्र त्या ड्रायव्हरच्या हातात पडलं आणि त्या ड्रायव्हरांनी ते पत्र रामजी सुभेदारांना दिलं नाही. त्या ड्रायव्हरला चिंता वाटायला लागली की महाराजचे पोरं माझ्या ambedkar कारमध्ये जर आणलं तर मला गाडी धुवा लागेल, माझी गाडी वाटली जाईल. तर रामजी सुभेदारांना ते पत्रच दिलं गेलं नाही. ठरलेल्या दिवसाप्रमाणे मुलं रेल्वे स्टेशन उतरले आणि बापाची वाट बघायला लागले आणि बापाची वाट बघतात पाय रामजी सुभेदार आलेले नाही. टीसीने पाहिलं की हे चांगल्या घरातले पोरं आहात. त्या पोरांना बोलवलं, अरे बाळांनो, तुम्ही चांगल्या कुटुंबात आहे, कुठे जायचंय? आम्ही आमच्या वडिलांचा शोध घेत आहे. पोरं 1 तास, 1.5 तास, 2 तास स्टेशनवर थांबली. टीसीला वाटलं याचे वडील काहीतरी अडचणीमध्ये असतील, काहीतरी कामामध्ये असतील. एका गाडीवाल्याला बोलवलं आणि त्या गाडीवाल्याला सांगितलं की 5-10 मैलवरती याच्या बापाचा असा असा स्टॅम्प लागलेला आहे आणि तुम्ही या पोराला तिथं सोडू द्या. गाडीवाल्यांनी भाडं ठरलं, भिवा भाऊ बहीण बसले गाडीत आणि गाडी चालता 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 1 किलोमीटर गेली, 1.5 किलोमीटर वरती गेली. मुलांना सांगितलं गेलं, तुम्ही कुठले कोण? आम्ही रामजी सपकाळ यांचे मुलं. अरे कुठल्या जातीचे? त्यावेळेस सांगितलं आम्ही महार जातीतले. जेव्हा महार जात सांगितली ते गाडीवाल्याने लगेच गाडी थांबवली. अरे उतरा तुम्ही महाराच्या पोरांनो, माझी गाडी पाठवली, मला दुसरं भाडं लागतं की नाही? ते चिमुरड्याचं भीमरावाला उतरवलं, सोबत भाऊ आणि बहीण.
बाबासाहेब म्हणतात, रावणे करतात त्यांना, भीमराव रावण्या करतात. अहो बाबा, आम्हाला ह्या जंगलात कुठं सोडतात, आम्हाला इथे काहीच माहित नाही. अरे महारानो, आता माझ्या गाडीमध्ये कोणी बसेल की नाही बसेल? पोरं विनवण्या करायला लागले, हात जोडायला लागले, लांब सरका तुम्ही माझ्यापासून, नाही तर मी बी बाटला जाईल. काय पाप केलं काही नाही, या महाराजच्या पोरांना गाडीमध्ये बसवलं. हे तिघं तिकोटले पोरं त्या गाडीवाल्याच्या रावण्या करतात. एक करेल काय की मी गाडी पुढे चालेल, तुम्ही माझ्या गाडीच्या पाठीमागे यावं लागेल आणि तुम्हाला दुपटीने भाडं द्यावं लागेल. चालेल बाबा म्हणे, आम्ही चालू म्हणे. 5 मैल बाबासाहेब म्हणजे भीमरावांना, लहान भीमरावांना घेऊन चालले. खूप तहान लागली, पाणी मागायला लागले. अरे महाराज, तुम्हाला कोणी पाणी देणार? जीव व्याकुळ झाला आणि एका तळाच्या पलीकडं डबकं साचलेलं होतं आणि या पोरांना सांगितलं, ते बघा तिथे डबकं साचलंय, तिथे जाऊन पाणी प्या. बाबासाहेब, बाबासाहेबांचे भावंड, भीमरावाचे भावंड त्या डबक्याजवळ गेले, ते गढूळ पाणी पिलं आणि बाबासाहेब 5 मैल पाय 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 घेऊन आले. समोर रामजी सुभेदारांचा कॅम्प, साबण सुद्धा उभे होते. बाबासाहेब पळत पळत गेले आणि भीमराव पळत पळत गेला, आळंगण घातला, रडायला लागला की बाबा मला काय, माझा काय दोष, त्या गाडीवाल्याने आम्हाला गाडीमध्ये बसू दिलं नाही, त्या गाडीवाल्याने आम्हाला पाणी पिऊ दिलं नाही, त्या गाडीवाल्याने आम्हाला पाय पाय घेऊन आले बाबा, आमचा काय दोष बाबा, सांगा बाबा, आम्ही काय पाप केलं? त्यावेळेस बाबासाहेबांचे वडील रामजी सुभेदार सांगायला लागले, अरे भीमराव, तुला ही सर्व व्यवस्था बदलायची आहे, तुला ही सर्व व्यवस्था आज बदलायची आहे आणि तुला खूप शिकायचं आहे. आणि बाबासाहेबांनी तो शब्द रामजी सुभेदारांचा काळजात शिवून ठेवला. त्या दिवसाची हकीकत बाबासाहेबांनी पाहिली आणि बाबासाहेबांनी सर्व व्यवस्था बदलली. म्हणून तुम्ही आम्ही आज सायासात व्यवहारामध्ये बसलेलो आहे. ही बाबासाहेबांची देण आहे. अक्का शिक्षिका झाल्या, ही बाबासाहेबांची देण आहे. मी आज तुमच्या समोर बोलतो आहे, ही बाबासाहेबांची देण आहे. म्हणून माझ्या बहिणींनो, भगिनींनो, बाबासाहेबांचं कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. या मुलांना बाल संस्कारमध्ये आता मोठ्या लोकांना सांगून उपयोग नाही, मोठ्या लोकांना आता बाबासाहेब सांगून उपयोग नाही. अक्का, तुम्ही या लहान मुलांना घेऊन बसा. या पोरांना आता धार्मिक आचरण शिकवले तर येणारी पिढी आपल्याला काही ना काही देऊन जाणार.